पण प्रमुख लढत ही विशाल पाटील आणि संजय काका यांच्यामध्येच होताना दिसते.
वसंतदादांचा एक प्रभाव या मतदारसंघावर आहे, निश्चित आहे.
विशाल पाटलांच्या बाजूनं एक चांगली सहानुभूतीची लाट आली आहे.
परंतु चंद्रहार पाटीलला ओळखणारी जनता आहे,
चंद्रहार पाटीलच्या मागं कोण आहे?
जयंत पाटीलच या चंद्रहार पाटील या उमे यांच्या उमेदवारीच्या पाठीमागे आहे.
तर त्याचा फायदा कदाचित संजय पाटील यांना होऊ शकतो.
ती लोकसभा एका सिरियसनेसनं लढवली पाहिजे. ती अजून शिवसेनेने इतक्या गांभीर्याने घेतली आहे असं दिसत नाही. ती जयंत पाटलांनी गांभीर्याने घेतली आहे.
गोपीचंद पडळकर हे सांगली जिल्ह्यातलं एक प्रसिद्ध नाव होतं.
नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. कारभार लोकसभेचा पाहण्यासाठी आपण आलो सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये. इथल्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, विशाल पाटील, चंद्रहार पाटील यांच्याशी संपर्क साधला. पण यांच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या पत्रकारांशी संवाद साधणं खूप गरजेचं आहे, कारण इथलं राजकारण कसं आहे, तिरंगी लढत म- आहे, त्या तिरंगी लढतीत कोणाचं पारडं जड आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. आपल्यासोबत काही पत्रकार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर नमस्कार, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. सध्या वारं कोणाचं आहे?
वारं जनतेचं आहे.
मग याच्यामध्ये तिघांचं काय काम चालू आहे?
तिघांचं सुरू आहे की ही जनता आपल्याकडे ओढून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे.
बर.
प्रत्येकाला वाटतं की आपल्याबरोबर जनता आहे.
बर. आम्ही आम्ही अ, विशाल पाटील यांच्याशी बोललो.
त्यामध्ये हां
विशाल पाटील काय करायला लागले, अपक्ष जरी असले तरी काँग्रेसचा जेवढा काही कॅडर आहे तो आपल्याकडे खेचण्याचं काम करायला लागले, तो सगळा कॅडर त्यांच्याकडे जाईल का?
सगळा जरी गेला नाही, काही केडर हा राहील, पण एक आहे की शहरी जो मतदार आहे त्या शहरी मतदाराला आणि शहरी काँग्रेस म जनांना त्यांनी फार लवकर कॅच केलेला आहे.
बर.
काँग्रेस सोडून गेलेल्या काही लोकांना सुद्धा केलेला आहे आणि ग्रामीणमध्ये आता त्यांची घोडदौड सुरू झाली आहे याबाबत.
बर. सर, मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा होता, जनता म्हणते की चंद्रहार पाटील नौख्या आहेत, अनुभव नाहीये राजकारणाचा वगैरे, त्या नौख्या असल्याचा त्यांना तोटा होईल का?
अर्थातच तोटा होईल, कारण की राजकारणात नेहमी माणसं नवख्या माणसाकडे बघताना, कारण त्यांच्याकडं असणारा अनुभव, जिल्हा परिषदेला ते अकरा मतांनी विजय झालेले होते आणि या दरम्यानच्या काळात साधारण वीस वर्षाचा काळ गेलेला आहे त्यांच्या, पंधरा ते वीस वर्षाचा त्यांच्या जिल्हा परिषद टर्म, त्यानंतर ते राजकारणात कुठेही ॲक्टिव्ह नव्हते. त्यामुळं अर्थातच लोक विचार करतात की नवखे आहेत आणि त्या त्यांच्या विरोधात असणारे उमेदवार मात्र भाजपचा असेल किंवा अपक्ष उमेदवार असतील, हे सातत्यानं लोकांमध्ये असल्यामुळं लोक साहजिकच विचार करतील.
आम्ही विशाल पाटलांशी बोललो, ते म्हणायला लागले की चंद्रहार पाटील माझे विरोधक नाही आहेत, विरोधक आहेत संजय काका पाटील. संजय काका पाटील म्हणतात की माझे विरोधक विशाल पाटील आहेत. मग याचा या दोघांमध्ये फाईट आहे, याच्यामध्ये चंद्रहार पाटील कुठेच नाही आहेत का?
कुठंच नाही येत असं म्हणता येणार नाही, पण ती ही तिहेरी निवडणूक असेल, तिहेरी असेल, पण प्रमुख लढत ही विशाल पाटील आणि संजय काका यांच्यामध्येच होताना दिसते.
बर. आता सध्याचं वातावरण बघितल्यानंतर पहिल्या नंबरला कोण असू शकतो, कुठला उमेदवार आहे ज्यांना मताधिक्य जास्त मिळण्याची शक्यता आहे आज निवडणूक झाली तर?
आज निवडणूक झाली तर असं आपण निकाल सांगणं योग्य नाही आहे, पण एकूण विशाल पाटलांनी ज गेल्या काही दिवसात त्यांच्यावरती जो पक्षाकडून अन्याय झाला किंवा त्यांना तिकीट मिळण्यास विलंब, तिकीट मिळालं नाही आणि परत कारवाईसाठी सुद्धा आता क कारवाईच्या हालचाली चालू आहेत, तर या सगळ्याचा परिणाम असा झाला की विशाल पाटलांच्या बाजूनं एक चांगली सहानुभूतीची लाट आली आणि ते ब- खूप मोठं अंतर त्यांनी कमी वेळात कव्हरअप केलेलं आहे.
पण सर, विशाल पाटलांची ही चूक नाही आहे का की ज्यावेळेला जागा वाटपाचं सगळं सुरू होतं त्यावेळेला हे कुठंच दिसले नाहीत, ज्यावेळेला शिवसेनेलाही जागा गेली त्यावेळेला यांनी बंडखोरीची भाषा करायला सुरू केली, मग याच्यात विशाल पाटलांची चूक दिसत नाही का?
नाही, विशाल पाटलांची चूक आहे असं म्हणता येणार नाही, कारण की विशाल पाटील हे जिल्ह्यातले नेते आहेत आणि प्रदेश पातळीवरती त्यांनी त्यासाठीचे प्रयत्न केलेले होते. त्यासाठीच विश्वजित कदमांना सोबत घेऊन ते दिल्लीपर्यंत जाऊन आले, सगळीकडे जाऊन आले. पण कुठंतरी एका षडयंत्राचा भाग, जसं नाना पटोले म्हणतायत तसं काहीतरी घडलं असावं, त्यातून त्यांना ती उमेदवारी मिळालेली नाही आहे.
सर, तुम्हाला असा प्रश्न मला विचारायचा होता की अं, विशाल पाटील अनेकदा सांगतायत माझ्या आजोबांनी असं केलं तसं केलं, तर आजोबांनी जी कामं केलेत त्या कामाचा आढावा घेऊन जनता त्यांना निवडून देईल का, मतं करतील का?
नाही, आता परिस्थिती तशी राहिलेली नाही आहे. <clears throat> आता परिस्थिती अशी आहे की तुम्ही काय काम केलं की जनता आता तुमच्या कामाबद्दल बोलते. वसंतदादांचं एक प्रभाव या मतदारसंघावर आहे, निश्चित आहे, परंतु त्याचं प्रमाण जे आहे ते आता खूप कमी आहे. वसंतदादांना मानणारा गट ही मोठा आहे जिल्ह्यामध्ये, परंतु त्याच्यासोबतच तुम्हाला तुम्ही काय केलं, तुमचं कर्तृत्व काय आहे, तुम्ही काय संस्था उभ्या केल्या, कशा माध्यमातून तुम्ही जनतेसमोर गेला, जनतेची काय कामं केली, तर या गोष्टी मला वाटतं या जास्त महत्त्वाच्या आहेत. आणि वसंतदादांचा वारसा सांगणं हे काही चुकीचं नाही आहे, परंतु त्याच्याबरोबर आपण काय कामं केली आणि आपला संकल्प काय आहे, लोकांसमोर आपण जाताना काय आपण घेऊन जाणार आहोत, या गोष्टींचा सुद्धा उहापोह या निवडणुकीत होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
Chandrahar Patil नौके असल्याचा तोटा त्यांना होईल का, तुमचं मत काय म्हणतं?
नाही, Chandrahar Patil जरी नौके असले <clears throat> या निवडणुकीत लोकसभेच्या, नौके उमेदवार असणं यात काही दोष नाही कोणाचा, परंतु मारुती माने जे हिंदकेसरी होते तेही त्या लोकसभेच्या मैदानात जेव्हा उतरले होते तेव्हा ते लोकसभेच्या मैदानात हे होते, नवीन नवीन होते, परंतु Chandrahar Patil सुद्धा डबल हिंद के डबल महाराष्ट्र केसरी आहेत आणि त्यांनी स्पर्धांच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यांच्या माध्यमातून त्यांनी आपलं नाव समाजासमोर ठेवलं होतं. परंतु नौखं असणं आणि काम असणं यामध्ये दोन अंतर आहे आणि मला वाटतं की नुसतंच नौखं असता एखादं नाव आश्चर्यकारक आलं असतं तर ती गोष्ट वेगळी असती. तुम्ही म्हणा म्हणता तसं तो प्रभाव पडला असता की मतदारांना म्हटले असते की हा कोण उमेदवार आहे, परंतु Chandrahar पाटीलला ओळखणारी जनता आहे.
कुस्ती क्षेत्रातून असून दे किंवा बाकीच्या क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून असून दे, त्याचा यावर काही परिणाम होणार असं वाटत नाही मला.
सर, मला असं वाटतं की Chandrahar Patil यांच्या विजयाची अपेक्षा मातोश्रीलाही नसेल. चंद्रहार पाटलांच्या माध्यमातून शिवसेना मातोश्री ही विधानसभेची तयारी करत असेल असं मला वाटतं. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
शिवसेनेचा जो विचार करण्याची पद्धत आहे ती वेगळी आहे.
बरं.
त्याचा एक विचार केला पाहिजे की छगन भुजबळ यांच्या विरोधात उमेदवार द्यायची ज्यावेळी वेळ आली होती ब्याण्णवच्या दरम्यान, त्यावेळी ज्यांनी बंड केलं होतं, तर त्यावेळी बाळा नांदगावकर हे कुठंच ओळखीचे नव्हते, लक्षात घ्या. पण बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना लॉन्च केलं की हा शिवसैनिक त्याचा पराभव करेल असं त्यांनी सांगितलं आणि ते खरं ठरलं की इलेक्शनमध्ये छगन भुजबळांचा पराभव त्यांनी केला. असंच आता जर बघितलं तर त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या पुत्राच्या विरोधात दिलेला उमेदवार हा एक सामान्य गृहिणीला त्यांनी उमेदवारी दिली आहे. ही त्यांची एक स्टाईल आहे शिवसेनेची की ते कुणाच्या मागे लागत नाही, स्वतःचा उमेदवार तयार करतात. म्हणजे त्यांचे सगळे जे आमदार आहेत ते काही पानटपरी चालक आहेत, काही वेगवेगळ्या रिक्षा चालक होता, कुणी पेपर टाकत होता, असे सामान्य कुटुंबातले लोक व पुढं आणणं हा शिवसेनेचा अजेंडाचा भाग आहे किंवा तो त्यांचा कायमचा प्रभाव त्या पद्धतीने आहे की ते सामान्य माणसातली माणसं उचलतात. आणि ते बाळासाहेब ठाकरेंच्या काळात यशस्वी झालं होतं. उद्धव ठाकरेंच्या काळात हे हा प्रयोग प्र वेगळ्या पद्धतीने आहे. आणि संजय राऊत यासाठी बऱ्याच वेळेला ते सांगतायत की आम्ही जो उमेदवार दिला आहे तो शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि सामान्य लोकांनी उमेदवार निवडणूक लढवूच नाही का, ज्यांचे कारखाने आहेत, ज्यांनी कारखाने बुडवले त्यांनीच निवडणूक लढवावी का, असा एक ते प्रचाराचा त्यांनी भाग केलेला आहे. हां, हा एक भाग झाला. पण माझं म्हणणं असं आहे की Chandrahar Patil नौखे आहेत का किंवा शिवसेनेचा त्यात विधानसभे का, त्यापेक्षासुद्धा चंद्रहार पाटीलच्या मागं कोण आहेत आज, हा सुद्धा विचार करण्याची गरज आहे. जयंत पाटलांच्या कडं आता ही निवडणूक हळूहळू सरकत चाललेली आहे. म्हणजे विशाल पाटलांचं अप्रत्यक्षरित्या जयंत पाटलांच्याकडं म्हणजे बोर्ड दाखवणं असेल किंवा नंतर विश्वजित कदम यांनी त्यामध्ये केलेलं वक्तव्य असेल, नाना पटोले यांनी केलेलं वक्तव्य असेल, तर आता हा लढा ही लढाई जी आहे ती जयंत पाटलांची लढाई झालेली आहे, ती शिवसेनेपेक्षा सुद्धा. शिवसेनेच्या दृष्टीने म्हणाल तर हा त्यांच्यासाठी जिल्हा हा नौका आहे, म्हणजे एकोणसत्तरपासून इथं शिवसेना आहे. पण वसंतदादांच्या हयातीत कधीही त्यांनी इथं पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला नाही. अगदी शहाऐंशी सत्त्याऐंशीपर्यंत इथं पक्षानं कुठलीही निवडणूक लढवली नव्हती आणि थेट नव्वदला पहिल्यांदा इलेक्शन लढली. त्यानंतरसुद्धा बऱ्याच वेळेला ते अनेक मतदारसंघ त्यांनी वाऱ्यावर सोडलेले आहेत. हा पहिल्यांदा असं झालं की शिवसेना लोकसभा लढते आहे आणि ही विधानसभेची तयारी वगैरे म्हणाल तर आत्ता ही सुरुवात आहे त्यांची. ही विधानसभेची तयारी असं नाही तर ह्या पक्षाला आता पहिल्यांदा महाराष्ट्रात काही ना काही आपल्याला तपासायची वेळ आलेली आहे. तर त्यावेळी ते बघतायत की पश्चिम महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यात आपल्या हाताला काही लागतंय का. पण लोकसभा जी आहे ती लोकसभा एका सिरियसनेसनं लढवली पाहिजे. ती अजून शिवसेनेनं इतक्या गांभीर्याने घेतली आहे असं दिसत नाही, ती जयंत पाटलांनी गांभीर्याने घेतली आहे.
सर, हाच प्रश्न घेऊन मला तुमच्याकडे यायचा आहे. ही निवडणूक Chandrahar Patil विरुद्ध विशाल पाटील म्हणण्यापेक्षा विशाल पाटील विरुद्ध जयंत पाटील अशी आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही का?
अ, खरं तर अ, एक अ, तसं व- उघडपणे कोणीच बोलत नाही, पण कुठंतरी ती वादाची किनार आहे या निवडणुकीला आणि ती अ, चंद्रहार पाटील यांची उमेदवारी अचानकपणे कशी काय मिळाली की ती त्याचे स जे स- संबंध आहेत ते बालमोहनपर्यंत मुंबईच्या जोडले जात आहेत. तर त्यामुळं अशी निवडणूक अ, दबक्या आवाजानं बोललं जातं आहे किंवा अप- त्याचं कोण उघड उघड बोलत नाही, पण असं बोललं जातं की जयंत पाटीलच या चंद्रहार पाटील या उमे यांच्या उमेदवारीच्या पाठीमागं आहेत.
सर, असा प्रश्न आहे की अ, Chandrahar Patil मैदानात असल्यामुळे प्लस विशाल पाटील मैदानात असल्यामुळे या दोघांच्या भांडणामुळे लाभ हा संजय काकांना होतोय असं चित्र सध्या आहे का?
तशी जी चर्चा सुरू आहे <clears throat> त्याला एक कारण असं आहे की मागच्या वेळेला अशीच तिरंगी लढत झाली होती, ज्याच्यामध्ये Sanjay Patil Sanjay Patil, गोपीचंद पडळकर आणि विशाल पाटील असे तीन उमेदवार हे रिंगणात होते. आणि जेव्हा निकाल लागला तेव्हा निकालामध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे जे उमेदवार होते, जे विशाल पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्या मतांची जी बेरीज होती ती Sanjay Patil यांच्या मतांपेक्षा अधिक होती. आणि तोच आकडा, त्याच आकड्यांवर चर्चा झाली नंतरच्या पाच वर्षांमध्ये. आणि आताही तीच शक्यता वर्तवली जाते की दोन उमेदवार जर तगडे उभे राहिले आणि त्यांच्यामध्ये मतांची विभागणी झाली तर त्याचा फायदा कदाचित Sanjay Patil यांना होऊ शकतो, असा एक अंदाज बांधला जातो, जो भाजपकडून पण आहे आणि इकडं विरोधकांकडून पण आहे. आणि त्याच्या अनुषंगानं गेल्या काही वर्षांपासून, गेल्या काही महिन्यांपासून असा प्रयत्न सुरू होता महाविकास आघाडीमार्फत की एकास एक लढत द्यावी, जेणेकरून ही मतांची विभागणी टाळता आली पाहिजे. आणि परंतु हे सगळे मनसुबे उधळले, जे प्रयत्न होते ते विफल झाले आणि तिरंगी लढत आता या होतीये. आणि त्याच्यामुळेच ही शंका उपस्थित होते की मतविभागणीचा फटका हा बसू शकतो महाविकास.
याला जोडून असा प्रश्न आहे की वंचित बहुजन आघाडीनेही दोन हजार एकोणीसमध्ये मोठं मताधिक्य घेतलं होतं गोपीचंद पडळकरांच्या माध्यमातून. तो पाठिंबा प्रकाश आंबेडकरांनी यंदा विशाल पाटलांच्या मागे उभा केला आहे. त्यामुळे विशाल पाटलांच्या बाजूला फक्त काँग्रेस नाही आहे, म्हणजे काँग्रेसची मतं नाही आहेत, तर वंचित बहुजन आघाडीची मतं आहेत. हा फटका चंद्रहार पाटलांना बसू शकतो का किंवा हा याचा फायदा विशाल पाटलांना होऊ शकतो का?
नाही, आताच त्या गोष्टी सांगता येणार नाहीत. प्रकाश आंबेडकरांनी नुसता पाठिंबा तोंडी जाहीर केलेला आहे. अजूनही या ठिकाणी स्थानिक कार्यकर्ते जे आहेत त्यांना कुठल्याही सूचना नाही आहेत. ज्या वेळेला त्यांची सभा होईल किंवा प्रत्यक्ष पाठिंब्याची सभा होईल त्यावेळेला या गोष्टी म्हणता येतील की यांची ताकद यांच्या बाजूने लागलेली आहे. परंतु मागच्या वेळी परिस्थिती अशी होती की उमेदवाराची सुद्धा एक ताकद होती. गोपीचंद पडळकर हे सांगली जिल्ह्यातलं एक प्रसिद्ध नाव होतं आणि त्यांच्या मागं सुद्धा वलय होतं आणि त्या वलयाचा फायदा वंचित बहुजन आघाडीला सुद्धा झालेला आहे. वंचित बहुजन आघाडीचं असं स्वतंत्र अस्तित्व या जिल्ह्यात नाही. मागच्या वेळेला त्यांनी उमेदवार शोधला, या वेळेला सुद्धा उमेदवार शोधण्याचा प्रयत्न केला. तर असं म्हणता येणार नाही की म, प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा दिला म्हणून विशाल पाटील यांचं बळ वाढू शकतं. विशाल पाटील यांना स्वकर्तृत्वावर अ, काँग्रेसची थोडीशी ताकद मिळेल त्यांना. आणखी काही नेते जे नाराज आहेत, विलासराव जगतापांसारखे, अजितराव घोरपडेंसारखे, तर यांच्या अ, ताकदीची बेरीज करून त्यांना पुढं जावं लागेल. परंतु या घडीला असं सांगणं अ, उचित नाही आहे की म, कोणी पाठिंबा दिला म्हणून त्यांचं वजन वाढेल, आत्ताच सांगता येणार नाही ते.
सर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तिघांनी वेळात वेळ काढून आम्हाला प्रतिक्रिया दिली. तर हे होतं सांगली लोकसभेचं अनालिसिस. तुम्हाला तुमचा अभ्यास काय सांगतोय, सांगली लोकसभेबद्दल तुमचं गणित कसं आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा LagavBatti.